आज आपला Day three आहे Magic Relationship, जादुई नातं. तर हे प्रेमाने भरलेलं आहे, आशीर्वादाने भरलेलं आहे, खूप आनंदी उत्साही वातावरण ज्या नात्यामध्ये असतं ते आहे जादुई नातं, जिथे सॅटिस्फॅक्शन भेटतं आपल्याला, आपलं मन आपण हलकं करू शकतो, आपलं कोणीतरी ऐकून घेणारं असतं, ते नातं आहे जादुई नातं. आता आप जेव्हा नाती व्यवस्थित आहेत ना, तर आपलं कामामध्ये लक्ष छान लागतं, आपली हेल्थ छान होते, आपली ग्रोथ होत असते. पण नातं म्हणजे एखादं जवळचं नातं घ्या ना, जर त्याच्यात काही इश्यू चालू असतील, जर आपलं जवळचं नातं तर त्यात काहीही प्रॉब्लेम्स चालू असतील तर आपलं लक्ष कामातही लागत नाही. आपल्या हळूहळू आपल्या त्या गोष्टीचा सतत विचार केल्याने हेल्थवर परिणाम होतो. आपण त्याच गोष्टीचा स्ट्रेस घेऊन अजून आजार निर्माण करत राहतो. आता मॅजिकल नातं करायचं आहे, मॅजिकल नातं करायचं आहे म्हणजे काय, जर तुमच्या नात्यामध्ये काहीही मतभेद असू दे अगर नाही आहे, जर नाही आहे तर खूप छान गोष्ट आहे, त्याला अजून आपण त्या नात्याला खूप छान बनवणार आहोत. काही नात्यामध्ये मतभेद असतील किंवा ना नातं अगदी तुटायच्या ह्याच्यावर जरी असेल किंवा नात्यामध्ये खूपसे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले जरी असतील तरी नाही, किंवा आपण हे द मॅजिकच्या ज्या प्रॅक्टिस आहेत त्यांनी आपलं नातं आपण व्यवस्थित करू शकतो. तर खूप मतभेद चालू असतात किंवा कोण कोणत्याही गोष्ट एखाद्याने बोललेली आपण सतत डोक्यामध्ये ठेवलेली असते, तेव्हा आपल्या त्याच गोष्टीचा विचार चालू असतो. आपण सतत सतत त्याच गोष्टीवर विचार करतो, समोरच्याबद्दल आपण निगेटिव्हच विचार करत असतो. मोस्ट ऑफ विचार आपले समोरच्याबद्दल निगेटिव्ह असतात, कारण की आपल्याला समोरच्याच्या काही गोष्टी पटलेल्या नाही आहेत किंवा आपल्या मनासारखं समोरच्याने वागलेलं नाही आहे. ओके, आपल्याला जसं पाहिजे तसं झालं नाही तर त्याबद्दल आपण आपल्या मनामध्ये समोरच्याबद्दल निगेटिव्ह गोष्टी विचार करत असतो. आता आपण असा एक आपण व्हिडिओ आहे वॉटर टेक्निक, त्याच्यात बघितलं की जेव्हा तुम्ही एखाद्या पाण्यावर I love you लिहिता तर त्याचं टेक्स्चर बदलतं आणि I hate you लिहिता तर त्याचं टेक्स्चर हे गटारासारखं होतं आहे किंवा ते खूप निगेटिव्ह टेक्स्चर तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही एक विचार करा की जेव्हा आपण हे वर्ड्स काढतोय समोरच्याबद्दल, मग ते कोणतेही असे का ना की हा असाच आहे, ह्यानी असंच केलं, हे तर चांगले वर्ड्स नाही आहेत. मग आणि सतत सतत आपण जेव्हा बोलतो, आपल्या बॉडीमध्ये तर सत्तर टक्के पाणी आहे, सत्तर टक्के पाण्यावर आपण सतत तेच चार्ज करत राहिलो तर आपल्या बॉडीमध्ये काय होत असेल ह्याचा विचार करा. आपले सेल्स तसे बनत राहतात, जेव्हा नवीन सेल्स बनतात तसे ते सेल्स बनतात, आपल्या सबकॉन्शियस माइंडची तशी प्रोग्रामिंग होते. म्हणजे काय, तर आपण जेव्हा आपलं रिलेशन खराब असतं तेव्हा आपण आपल्याच बॉडीवर खूपशा अशा गोष्टी करत असतो की ज्या आपल्या स्वतःसाठी चांगल्या नाही आहेत. एखाद्याचा विचार करतोय, फक्त विचार करतोय, मग तो पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कोणताही विचार करतोय ना, तर आपण त्याच्याशी एनर्जी लेवलला कनेक्ट झालो. एनर्जी लेवलला आपण सगळे एक आहोत आणि आपण ज्या गोष्टीवरती फोकस करणार त्याच्याशी ती एनर्जी आपण आपल्याकडे घेणार आहेत आणि आपली एनर्जी तिथे ट्रान्सफॉर्म होते. मग आपण काय करतो, जेव्हा कोणाचाही विचार करतो तेव्हा त्या एनर्जीला आपण कनेक्ट होत असतो एनर्जी लेवलला. आता जेव्हा तुम्ही समोरच्याचा विचार निगेटिव्ह वेनी करताय तर त्याला ती एनर्जी तुम्ही देताय, पण डिपेंड करतं समोरच्याची एनर्जी जर हाय असेल तर तो ती एनर्जी कॅच करणार नाही, पण त्याची एनर्जी जर लो असेल तर तो सहजरित्या ती एनर्जी घेऊन टाकेल. आणि दुसरं, तुमच्याकडे तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट बोलताय म्हणजे काय, जर तुम्ही आंब्याची कोय पेरताय जमिनीत तर झाड पण आंब्याचंच उगवणार आहे. म्हणजे काय, तर जो तुम्ही विचार करताय आणि सतत विचार करताय म्हणजे तुमच्याकडे काय, कुठली एनर्जी गेन होणार आहे, तुमच्या बॉडीमध्ये काय निर्माण होणार आहे. आणि निगेटिव्ह असतील तर तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये ही आंब्याची निगेटिव्हिटीची कोय पेरताय आणि तुम्ही निगेटिव्हिटीला हाय करताय. तर आता आपण इथे लक्ष द्यायचं आहे की गोष्टी समजणं खूप गरजेचं होतं. आता आपल्याला ह्या गोष्टी समजणं खूप गरजेचं होतं की आपण आपल्या बॉडीमध्ये काय देतोय त्यानुसार आपण बनत जातो, तसेच आपण होत जातो आणि क आज ना उद्या आपल्याकडे त्या रिलेटेड गोष्टी अट्रॅक्ट व्हायला लागतात. मग आपण म्हणतो की माझ्या ह्याच्यामुळे हा प्रॉब्लेम माझ्या लाईफमध्ये आहे, ह्याने असं केलं म्हणून असं होतंय. तर नाही, आपल्याकडे कुठेतरी ती एनर्जी आहे, आत्ता नाही आहे, आधी आहे, पण आहे. एनर्जी सेव्ह आपल्याकडे आहे म्हणूनच त्या गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट होत आहेत. काय सांगितलं आहे की तुमच्याकडे जे आहे ते तुम्हाला अधिक प्रमाणात दिलं जाईल आणि तुमच्याकडे जे नाही आहे ते काढून घेतलं जाईल. मग तुमच्याकडे सतत निगेटिव्ह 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 विचार चालू आहेत माइंडमध्ये, म्हणजे तुम्ही सत्तर टक्के निगेटिव्ह विचार करताय, त्याच इमोशन्स तुमच्यामध्ये बनत चालल्यात आणि त्या गोष्टी तुम्हाला अजून अजून दिल्या जाणार. म्हणजे काय, अशी सिच्युएशन तयार होणार. तुमचं एक नातं खराब आहे ना सध्या, तर ते नात्यावर तुम्ही खूप त्या नात्याला खूप निगेटिव्हिटी देताय, तर तुमची हळूहळू बाकीची नाती पण बिघडत जाणार आहेत. आणि एवढंच नाही तर तुमचा हेल्थ खराब होणार आहे, करिअरवरती इश्यू होणार आहेत, म्हणजे सगळे एरिया हळूहळू खराब व्हायला लागतील. का? कारण की तुम्हाला हा रूल लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तुमच्याकडे जी एनर्जी आहे तीच तुम्हाला जास्त प्रमाणात दिली जाईल आणि तुमच्याकडे जी एनर्जी कमी आहे ती तुमच्याकडनं काढून घेतली जाईल. आणि हा रूल लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की आपल्याला जी सत्तर टक्के एनर्जी आहे ती ग्रॅटिट्यूडने भरायची आहे आणि कमीत कमी एनर्जी निगेटिव्हिटीने ठेवायची. आता निगेटिव्ह समोरच्या पर्सन वागलाय आणि तसं येत नाही असंच होतं का? तर असं नाही आहे. कधी कधी आपल्याला त्या समोरच्याबद्दल राग येतो आणि आपण त्याचा विचार करतो की ही गोष्ट अशी अशी झाली, ह्यानी असं केलं, हे असं झालंय, पण ती गोष्ट किती वेळ आपल्यामध्ये ठेवायची आहे किंवा त्याच्यातून कसं बाहेर पडायचं आहे ह्याकडे लक्ष ठेवायचं आहे. ओके, तर आता आपण जेव्हा समोरच्याबद्दल निगेटिव्ह बोलतो तेव्हा आपण लो फील करत असतो आणि जेव्हा आपल्यामध्ये खूप उत्साह असतो किंवा समोरच्याबद्दल आपण पॉझिटिव्हिटीने भरलेलो असो तर आपल्यामध्ये फ्रिक्वेन्सी पण हाय होत असते. तर आता ह्या प्रॅक्टिस ह्यात काय सांगितली आहे ती बघूया. कोणतेही तीन रिलेशन आपल्याला असे घ्यायचे जे आता सध्या व्यवस्थित नाही आहे. भले तुमच्या नात्यामध्ये फक्त एक रिलेशनशिप व्यवस्थित नाही आहे तर एक घ्या, पण जसं ह्यांनी सांगितलं तीन घ्यायचे तर आपण तसं करूया. आता मग तीन घ्यायचे, जे कोणी जवळचे आहेत त्यांना आपण पहिले घेणार आहोत. नाती व्यवस्थित आहेत तर अजून छान करण्यासाठी तिघांना घ्यायचे. हां, आणि मग त्यांचे तीन फोटो, मग ते तुमच्याबरोबर असलेला फोटो चालेल, पण ग्रुप फोटो नाही चालणार. ओके, मग तो फोनमध्ये घ्या किंवा असा रिअल फोटो तुम्ही घ्या, कोणताही चालेल. आता त्यांनी पुढे काय सांगितलं आहे, तो फोटो हातात घ्यायचा आहे, तुम्हाला काय फील होतंय त्या फोटोला बघून तुम्हाला काय फील होतंय ते बघायचं आहे. ओके, आता मी ह्यात सांगेन की तुम्ही तो फोटो बघा, तुम्हाला त्याचा राग, त्या पर्सनचा राग येतोय, तुम्हाला खूप काही फील होतंय, तर ॲज it is ते फील करा आणि मग स्वतःला सांगा की मला ही फिलिंग येते, ॲक्सेप्ट करा ती. जेव्हा तुम्ही कुठलीही गोष्ट ॲक्सेप्ट करता ना तेव्हा हिलिंग पन्नास टक्के तिथे सुरू झाली समजा. ओके, आणि दुसरी गोष्ट आपण काय बघितली की जेव्हा कुठली एनर्जी तुमच्याकडे येते तेव्हा ती तुमच्याकडे आहे म्हणून येते. आता ह्याचं डिटेलिंग तुम्ही होपोनोपोनोमध्ये बघू शकता. जेव्हा कुठलीही गोष्ट समोरून आपल्याकडे येते ना, आहे या गोष्टीचा रिलेशनशिपचा रिस्पॉन्सिबिलिटी घेतो की हां, हे जी काही फिलिंग मी घेते ते ह्या फिलिंगची रिस्पॉन्सिबिलिटी माझी आहे. ओके, आणि मला ही पूर्णपणे हील करायची. आता जोपर्यंत तुम्ही स्वतः परमिशन देत नाही की मला ह्या नात्याला हील करायचं आहे, तोपर्यंत हे नातं हील होणार नाही. बघा, जेव्हा मी तुमच्या घरी येते, तुम्ही दरवाजा खोलत नाही, तसं मी तुमच्या घरात येऊ शकत नाही, तसंच तुमचा जो ऑरा आहे, तुमचं जे प्रोटेक्शन शिल्ड आहे, त्यामध्ये तुमच्या परमिशनशिवाय कोणीही येऊ शकत नाही. तसं ही प्रॅक्टिस तुम्ही स्वतः करताय. तर जसं जेव्हा तुम्ही सांगाल समोरच्याचं जे आणि माझं नातं आहे कुठेतरी कार्मिक रिलेशन आहे, म्हणून तर आपण सांगू की ह्या ज्या एनर्जीज आहेत त्या आपल्यामध्ये सेव्ह आहेत, म्हणून तर आपल्याकडे येत आहेत, तर आपण ती हिलिंग करतोय है ना. मग जेव्हा आपण एखाद्या माणसाचा आपण फोटो घेणार आहोत, त्या समोरच्याबद्दल आपल्याला काय फील होतंय ते बघणार आहोत, ते फीलिंग आपल्याला हील करायचं हे स्वतःला सांगणार आहोत आणि नंतर एक कागद आणि पेन घेऊन त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला ज्या पाच गोष्टी, कोणत्याही पाच गोष्टी चांगल्या वाटतात त्या लिहून काढणार आहोत. हां, बघा, जेव्हा तुम्ही त्या समोरच्याच्या पाच गोष्टी चांगल्या लिहायला लागणार तेव्हा हिलिंग प्रोसेस पन्नास टक्क्याच्या वरती सुरू झाली. हां, मग हिलिंग प्रोसेस सुरू झाली आहे. आता दिवसभर काय काय तर दुसरा फोटो घ्यायचा आहे, सेम करायचं आहे, या गोष्टीला साधारण एक ते दोन मिनटं लागतील. परत तिसरा फोटो घ्यायचा आहे, सेम तसंच करायचं. असं तीन फोटो घेऊन आपल्याला ही प्रॅक्टिस स्टार्ट ठेवायची. तर तुम्ही म्हणाल की मला एकाच बरोबर रिलेशन नीट करायचं आहे, तर तुम्ही तसंही करू शकता. एक फोटो घ्या किंवा तो फोटो तुम्ही फोनमध्ये बघा आणि फील करा आणि लिहून काढा. आता नातं खूप बिघडलेलं असेल तर हे तुम्ही रोज करणं गरजेचं आहे. आणि जर तुमचं नातं छान आहे आणि त्याला अजून छान करायचं आहे म्हणून तुम्ही करत असाल तर फक्त तो फोटो रोज बघा आणि त्याला हिलिंग द्या. किंवा जर समोरच ती व्यक्ती असेल तर तुम्ही ते आठवा की त्या व्यक्तीने तुमच्यासाठी काय काय चांगलं केलं आहे, काय काय छान केलं आहे, तुमच्या लाईफमध्ये कशा प्रकारे हेल्पफुल झाला आहे किंवा जे काही तुम्हाला त्याच्याबद्दल छान आठवणी असतील त्या आठवा. त्याने काय होईल, तुमची एनर्जी शिफ्ट व्हायला सुरुवात होईल. ओके, आता हे कसं बोलाल की खूप छान आहेस, मला खूप सपोर्ट करतेस, thank you Deepti की तुझ्यामुळे मी माझ्या लाईफमध्ये ग्रोथ करू शकले. आपण thank you आधी बोलणार आहोत आणि मग तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काय वाटतं या अशा पद्धतीने आधी आपण thank you बोलणार आहोत आणि मग तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काय वाटतंय ते त्याच्यात मेन्शन करणार. आणि पण दिवसभर आपण त्या समोरच्या व्यक्तीने जे केलंय ते माइंडमध्ये येतं ना, निगेटिव्ह विचार येतात ना, ते लगेच तर जाणार नाहीत. मग तेव्हा तेव्हा ह्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण आठवायच्या आहेत. ओके, तर ही प्रॅक्टिस खरंच खूप महत्त्वाची आहे. आणि जेव्हा आपण आपल्या एनर्जी लेव्हलला काम करणार तेव्हा ह्या गोष्टी स्वाभाविकच सुरू होतात. आता आपल्याला ह्यासाठी समोरच्या व्यक्तीकडे पण जायचं नाही, समोरच्या व्यक्तीला माहितीसुद्धा नाही आपण आपलं नातं छान होण्यासाठी ह्या गोष्टी करतोय, पण नातं एनर्जी लेवलला छान व्हायला लागतं आणि अशा सिच्युएशन सिच्युएशन्स येतात आणि आपलं नातं छान व्हायला लागतं. मग ती स्टेप आपल्याकडून होते किंवा समोरच्याकडनं होते, पण नातं छान व्हायला सुरुवात होते. पण त्यासाठी तुम्ही स्वतः परमिशन देणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय या गोष्टी होणं शक्य नाही. तर तर अशा पद्धतीने आपलं नातं व्यवस्थित करण्यासाठी ही मॅजिकल नातं हा लेसन खूप इम्पॉर्टंट आहे. तर ज्यांना कोणालाही नातं आपली छान करायची आहे तर त्यांनी नक्कीच आपल्या लाईफमध्ये ही प्रॅक्टिस आजमावा. Thank you.